नमस्कार, Parivartan 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. वंचित बहुजन आघाडीचे नवी मुंबईचे उपाध्यक्ष अशोक शेगावकर यांच्या वाढदिवसाला कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह. वंचित बहुजन आघाडी पक्षाचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांचे कट्टर समर्थक भारिप बहुजन महासंघापासून ते वंचित बहुजन आघाडीचे नवी मुंबई उपाध्यक्ष ज्येष्ठ नेते अशोक शेगावकर यांच्या वाढदिवस वंचित बहुजन आघाडी जनसंपर्क कार्यालय अध्यक्ष कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत घणसोली येथे मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आला.
त्याबद्दल सगळ्यात अगोदर मी सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण वेळेच्या अभावी मी काही लवकर येऊ शकलो नाही. तिकडे पण आपले चाहते लोक होते. तरी या ठिकाणी एवढा छोटा खानी कार्यक्रम, पण तो मोठा कार्यक्रम झाला. आणि मी माझ्या आयुष्यामध्ये जे काही केलं आतापर्यंत, भारिपपासून तर वंचितपर्यंत, म्हणजे कुठं पण काही अडचण असली त्या ठिकाणी जाऊन त्याच्या प्रेमापोटी मला या ठिकाणी बोलावण्यात आलं. हे पण मला मी जाणून आहे. असंच प्रेम माझ्यावरती राहू द्या. आता माझं वय झालं, जास्त टाईम देऊ शकत नाही, तर तुम्ही काही गैरसमज करू घेऊ नका, कारण या माझा मी जरी टाईम देत नसेल, पण त्यांच्यासाठी मी माझा स्वतःचा मुलगा हा वंचितसाठी दिलेला आहे आणि ते पण चांगलं काम करतात. त्यांनी पण सांभाळून घ्यायचं माझ्या मुलांना. आणि हे जे यंग जनरेशन आहे, यांच्यासोबत ह्यांचं लय माझ्यावरती प्रेम आहे. अजून पण त्या माझ्या स्थानिक एरियामध्ये माझ्यासाठी भरपूर लोक बसलेले आहेत. त्यामुळे मला जाणे गरजेचं आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. आपण हा कार्यक्रम केला याबद्दल मी आपले आभारी आहे आणि असंच प्रेम माझ्यावर राहू द्या.
प्रेम वाढत राहू द्या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Parivartan 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.